मस्त बसली तू तर, मस्त बसली. काही स्वयंपाक गिपाक करावं लागते की नाही? हा, होळी आहे आजची, होळी आहे. लोकांच्या घरी स्वयंपाक झाला, जेवण झाले आणि तुया काही बनवलं नाही वाटते. काहीच नाही बनवलं. दिवसभरापासून मोबाईलच पाहून राहिली. काही स्वयंपाक गिपाक करायचा नाही आहे का तुले?
बसली म्हणजे काय बसली? सर्व कामं करून बसली म्हटलं मी, स्वयंपाक करून बसली. हा, तुझ्या घरी मीच कामं करते ना, पण तुझ्या घरी काय मोलकरीण ठेवलेले आहेत काय? मस्त बसली मस्त बसली करून राहिला मोठा. हे पाय, भाजी पोळी झालेली आहे म्हटलं. हा, श्रीखंड घेऊन ये.
काय श्रीखंड घेऊन ये? श्रीखंड भेटते काय गावात? श्रीखंड भेटते काय? काय बोलून राहिली, काय बोलून राहिली तू? हा, श्रीखंड श्रीखंड असते का आज? आज पुरणाची पोळी असते म्हटलं. पुरणाची पोळी कर. होळी होळी न पुरणाची पोळी.
मी नाही करत ते पुरणपोळी बिरणपोळी, समजलं का तुला? किती फॅट असतात त्याच्यामध्ये, बापरे. आणि एवढं पुरण बिरण कोण खाते एवढं गोड? मला नाही आवडत. पूर्ण त्याच्यामध्ये कॅलरीज असतात आणि मला माझं वेट नाही वाढवायचं आहे.
तर तू नको खाऊ ना, वेट वाढते, तू नको खाऊ. आम्ही खातो ना, मी खातो ना, मी खाते, तनू खाते.
काही गरज नाही. घरात केलं म्हणजे खाल्ल्याच जाते. त्यापेक्षा करायचंच नाहीये. चुपचाप ना श्रीखंड घेऊन ये.
असं पुरणाच्या पोळीत कॅलरीज असतात, श्रीखंडामध्ये नसतात का कॅलरीज?
हा, त्याच्यामध्ये काय आहे, तेवढं चालून जाते, तेवढं चालून जाते, तेवढं माझ्या शरीराला म्हणजे पुरेसं आहे, ते उपयुक्त आहे माझ्या शरीराला ते, तर तेवढं तेवढं चालून जाते, समजलं का? हां, तर ते श्रीखंड खायसाठी मी 4 दिवसापासून काही स्वीट नाही खाल्लं, कारण मला माहित होतं एका दिवशी सगळं स्वीट खावं लागेल, म्हणून मी 4 दिवसापासूनच ते गोड खाणं बंद केलं होतं.
बरं आहे बा, ठीक आहे, ठीक आहे. आणि हे पाय, श्रीखंड काही भेटत नाही गावामध्ये, श्रीखंड काही भेटत नाही. जे भाजीपोळी केली तिथं वाढवून दे. आणि ते होळीची पूजा करायला जाजो, ती नाही करशील.
तेवढं समजते म्हटलं मला. हां, इतकं पिटकीवर मी मूर्ख नाही आहे जितकं तू मला समजतो. त्याला काय हुशार समजतो, जेव्हा पाहिजे त्याला हुशार समजत राहतो, बावळट कुणीकडचा. तुम्हा सर्वांना आमच्या पूर्ण वावा कॉमेडी कार्टूनच्या टीमकडून होळीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. असे मजेशीर व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करणं जरुरीच आहे, म्हणून सांगत असते रोज सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडल्यास कमेंट्स करा. तर तुम्हा सर्वांना माझ्याकडून हॅपी होली.
आई, आता भूक लागली बा, जाम भूक लागली आता, जाम भूक लागली. मस्त वाळ बरं आता, वाळ मस्त. हा, मस्त सेंट येऊ राहिला घरात. हा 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 हा, काय स्वयंपाक होईल. लय भूक लागली आई, असा लय भूक लागली.
भूक लागली, भूक लागली तुला? बसल्या बसल्या भूक लागली. कुठे गेलता, कुठे गेलता? कुंदा खांद्याले भूक लागली, भूक लागली करून राहिला सगळं सकाळचा. सकाळचा भूक लागली, भूक लागली करून राहिला. एक कामात पडत नाही, एकही कामात पडत नाही, कोणतंच काम करत नाही घरात.
आई, तुले काय म्हणायचं आहे? मी काहीच काम करत नाही. कायच्या मी कायच्या मी बोलत राहतो. मला जेव्हा पाहिलं तेव्हा. मी काय लहान सकले बाबू आहो काय? काम करत नाही, काम करत नाही. हा, कामाला जातो ना मी, कामाला जातो ना. मग घरातले काम कसे काय करू मी? काही बोलत राहते. आणि भूक का लागत नाही का तुला? लागत नाही का भूक? भूक कोणाला बी लागते, सगळ्यालाच लागते. आणि आज तर पुरणाची पोळी आहे. होळी रे होळी, पुरणाची पोळी. पुरणाची पोळीचा वास पाहून तर लय भूक लागली मला.
तर करून राहिली ना ते प्रिया, करून राहिली ना, थांब जरासा घडीभर, करून राहिली ना. हा, स्वयंपाक सकाळ सकाळ स्वयंपाक करून राहिली ना ते. हा, झाला म्हणजे ते दिसते आवाज. थांब, तिला विचारतो मी. प्रिया, ए प्रिया, प्रिया. हा आई, बोला ना. झाला काय हो स्वयंपाक? झाला का दिया? झाला का स्वयंपाक? त्या वेळ आले, लय भूक लागली, लय भूक लागली. हो आई, झाला झालाच. आता ताटं लावले की आवाज देतच होती मी तुम्हाला. चला, दादाला भूक लागली काय? मग आपण तिघच आहे, मग आपण तिघं सोबत सोबत बसून जेवायले. हे पण जेवून गेले आणि बाबा पण जेवून गेले, आपण तिघच आहे मग.
हो, वाढा बरं वहिनी लवकर, लय भूक लागली. लय मस्त स्वयंपाक केला वहिनी तुम्ही. सगळ्या घरात वासच वास आहे स्वयंपाकाचा.
हो दादा, बस आता ताटं लावले की आवाज देते मी तुम्हाला. चाल बाई, पटपट पटपट पोया करून घेतो. सगळं झालं, पोयाच राहिल्या फक्त. मामाजीले भूक लागली असेल, मामाजीले भूक लागली असेल. मामाजी म्हणत नाहीत, म्हणत नाहीत मामाजी. पण मला दिसलं ना मामाजीच्या चेहऱ्यावरून, हं? दिसलं ना मला मामाजीच्या तोंडावरून दिसलं मला मामाजीला भूक लागली. आता एकलीले करणं म्हणजे भारीच जाते एवढा मोठा स्वयंपाक सणाचा. ते पिंकटली काही हात लावू लागत नाही ना मला. इकून तिकडे तिकून इकडे हिंडत राहते फक्त, हं? काहीच हात लावू लागत नाही. सण म्हटला की किती स्वयंपाक भारी जाते बरं. माझ्या देराणीचं बरं आहे बाई शेताचं. हा, माझ्या देराणीचं बरं आहे. त्या मुंबईत कायचं बा माय बाई, त्या फ्लॅटमध्ये राहते तर कायचं काही, कायचं काही पूजा आणि पाती आणि कायचं काही. जात अशीन की नाही जात अशीन तर तिला माहीत बापा. हा, पूजा करायला जाते की नाही जात तर. काय एवढी नेमाची आहे का ते नशीन बी जात. आई, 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 तुया माई पिचकारी, माय कलर, माय मास्क, माय टी शर्ट कुठे ठेवले बाई? पिंकी, आता ते कलरचं आणि पिचकारीचं माझं नाव नको. आज होळी आहे, समजलं का तुले? आज होळी आहे, उद्या आहे ते रंगपंचमी, धुलिवंदन उद्या आहे, तर उद्या खेळतो तो कलर. आजच नको माजन माजन करू. आई, आजच खेळा लागत असते, आजच खेळून राहिले सगळे लेकरं. मी आज आणि उद्या 2 दिवस सुट्टी आहे ना मला शाळेले, मग 2 दिवस खेळू दे मला. आता मला तू फालतू टेन्शन नको देऊ बरं. चांगली मला मनासारखी होळी खेळू दे बरं यावर्षी. खेळाच लागते काय? खेळाच लागते होळी? नाही खेळलं तर पोट नाही भरत का तुझं? काही खेळू नको. जरासा हातभार लावू लाग मले. हा, जसा स्वयंपाक करू लाग जरा. पोरगी जात आहे, स्वयंपाक शिक जरासा. स्वयंपाक करणं बायाचं काम आहे आणि कलर खेळणं पोरीचं, समजलं काय तुले? हा, मी चालले ना होळी खेळाले. आता मले फालतूची डिस्टर्ब नको करू. सांगितलं ना तुले, मला डिस्टर्ब नको करू, मला खेळू दे होळी.
अरे बापरे, किती मस्त स्वयंपाक केला आई तुया. मला लय भूक लागली. नाही, पहिले मी असं करतो, जेवण करतो, जेवण करतो आणि मग होळी खेळतो. पिंके, उष्ट माष्ट करू नको. अजून देवाचा निवद राहिला काढायचा. उष्ट नको करू सगळं. होळीचा निवद राहिला, देवाचा निवद राहिला. आणि आंघोळ नाही केली, पांघोळ नाही केली, पार ह्या वानाची. पहिले अंग धुईन, होळीसारखा सण आहे, अंग गिंग धुई आणि मग खे काय खेळत तर मग जेव. हो काय, मी खेळू काय? <laughs> माझी आई किती चांगली आहे. आई, आज आंघोळ नसतात करत. मग आंघोळ केली की डबल लेकरं कलर लावतात, मग डबल आंघोळ करायला लागते. मग अशानं पाणी वेस्टेड जाते की नाही, पाण्याचा किती नाश होते, म्हणून आंघोळ नसतात करत. आता मी पहिले जेवण करतो आणि मग मस्त होळी खेळून येतो आणि मग आंघोळ करीन. पिंके, अजिबात नाही म्हटलं ना तुले, आज होळी खेळायची नाही. अव उद्या खेळतो ना, पुरं घर भरून आणतो. मी इथून तिथून सगळं घर पुसलं मिठाच्या पाण्यानं. हा, मीठ टाकून पाण्यात पुरं घर पुसलं. म्हटलं ना घरातली सगळी नकारात्मक शक्ती जाऊ दे आणि माझ्या घरात चांगली सकारात्मक शक्ती येऊ दे म्हटलं. आणि तू कुठे घर खराब करून राहिली वा? उद्या खेळजो आणि ते बी बाहेर अंगणात, नवं नवं घर आहे, खराब नको करू. अशीच करतो तू, मला होळीच नाही खेळू देत. पहिले मातीचं घर होतं तरी नव्हती खेळू देत आणि आता चांगलं घर आहे तरी नाही खेळू देत. मी नाही म्हटलं का तुले वा? मी नाही म्हटलं का तुले? हा, चालली मोठी माजन करायला माझं नावानाची. तुले फक्त इतकंच म्हटलं की बाहेर खेळ म्हटलं, घरात नको खेळू. आणि जाय आबाजीला आण बोलावून. आता फक्त पोळ्याच राहिल्या, गरम गरम पोळ्या टाकतो. हं? आबाजीला बोलावून आण, आंघोळ कर आणि मग आबाजी संग जेव. पेटली रे बा पोट्टे हो, पेटली रे बा होळी, पेटली होळी रे होळी, पुराची होळी. साहेबाच्या गाडीवर बंदूकची गोळी. आता मागं होऊन जा सगळ्या लेकरांना, मागं होऊन जा आता, मागं होऊन जा, मागं होऊन जा रे पोट्टे, मागं होऊन जा रे. त्या आगीच्या कशा त्या लटा सगळ्याला उडून राहिल्या, सगळ्या इकडे तिकडे उडून राहिल्या.
आता लेकरा लेकरांना सगळ्यांना मागं होऊन जा आणि सगळ्या बायाले पूजा करू द्या. हा, एका एकानं सगळ्यांना पूजा करा. सगळ्या जोड्या जोड्यानं आले तर सगळ्यांना पूजा करा, शांततेत पूजा करा. आता लेकराचं काम झालं. त्या होळीच्या याच्यात त्या चाकोल्याचा हार टाकला की नाही रे किसन्या? हा, बनवताना त्या चाकोला?
हो, टाकला काकू, पहिले होळी पेटाच्या पहिलेच टाकून दिला मी ना हार. हा, मी बी शांता काकू, मी बी टाकून दिला, होळी पेटाच्या पहिले टाकून दिला.
बरं केलं, तशी लय शायनी आहेस म्हणा तू. कर आता, कर बबिता, कर पूजा कर शांततेत. एका एकानं सगळ्यांना करा पूजा आता.
हो शांताबाई, पूजा करतो ना. आणि ते पाव पिंकीचे बाबा, नारळ आणलं की नाही? तुम्हाला नारळ सांगितलं होतं ना मी आणायचं दुकानातून.
हो, आणलं, नारळ बी आणलं, नारळ आणलं, तूप आणलं, सगळंच आणलं. कर तू पूजा कर आता.
बापरे, किती गर्दी जमली इथे. म्हणून म्हटलं मी शांततेत येते म्हटलं पूजा करायला, तर नाही, नुसतं घाई असते या श्यामला. चल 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 चल. आणि तू पण तन्वी, होळी पेटली मम्मी, होळी पेटली मम्मी. हा, मला माहिती आहे ना, सर्व गावाकडे लोक आहे इथे. मी शांततेत पूजा करत असते मग एकटी.
बाप्पा बाप्पा, माय बाई, या मंदाले कुठे बी खरं ना दिवस नाही पाहिजे, मावस नाही पाहिजे मंदा. कुठे बी गावंढळ लोक गावंढळ लोकच करत राहते. आता इथं काय गावंढळ लोक पाहिजे तो कर ना पटकन पूजा.
अरे बापरे, होळी पेटली व प्रिया, आपल्या लय उशीर झाला. चाल चाल चाल, लवकर लवकर चाल. ओ माय बाई शांताबाई, आम्हाला टाइमच झाला का व? या प्रियाला किती वेळची म्हणून राहिली ही, चाल व प्रिया, चाल व प्रिया, कर लवकर लवकर. भलती बाई झांबल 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 करून राहिली. पाय किती उशीर झाला आम्हाला. झाली का व तुमची पूजा झाली?
नाही व गंगा, आत्ताच पेटली होळी, आताच पेटली. आता आमची पूजा राहिलीच अजून. बरोबर आली तू, वक्तावर आली, बरोबर आली.
असं काय, मला वाटलं का झाली बी काय पूजा, आणि हे बी आली काय म्हणता. मला वाटलं हे काय अलग होळी पेटते का म्हटलं तिच्यापुरती. बरी आली माय बाई. हा गावठी लोक आहेत स्टँडर्ड बाई. काय म्हणून राहिली की तू? हा काय म्हणून राहिली? जरा मोठ्यानं म्हण ना, मोठ्यानं म्हण ना जरा. फुसफुस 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 करून राहिली तिथं तर. काय म्हणून राहिली तू मला? तुला काय म्हणायचं आहे का? म्हणायचं काय आहे तुला? मला काय काय म्हणायचं असेल तुला येऊन जाऊन तुला मीच कोण दिसतो बा, येऊन जाऊन तू मावस कोण बिपडत राहतो मग तू? हा मला निशाणा करत राहतो कधी मी पाहिलं तर. ते तर सारा गाव सोडून मायाच मागे लागत राहतो.
आता माझी चुप बस ना माय गंगा, आता कुठे भांडणं करता काय व? एवढी होळी पेटली, एवढं ते दर्शन घ्यायचं राहिलं, पूजा करायची राहिली, तुमचे भांडणं चालू होतात बाई कुठे बी पाहिलं तर. वा रे वा, काय वाय आहे हो तुम्ही? वाय बाबा, नाही तर दे ना माय टाकून सगळं हे राग मत्सर, हा सगळं निगेटिव्हिटी अंगातली सगळ्या होळीत जाऊ दे आणि चांगली सगळं सगळ्याला सुख आनंद दे. होलिका मातेला एकच प्रार्थना आहे फक्त की सगळ्याचं राग मत्सर, हा सगळ्याच्यावरती संकट सगळ्या होळीत जळून गेलं पाहिजे आणि सगळ्या जीवनात आनंद आनंद निर्माण झाला पाहिजे. जे माझ्या बहिणी भाऊ हे हा व्हिडिओ पाहत असतील त्यांच्या जीवनात सगळं आनंद आनंद होईल या होळीपासून आणि सगळं त्यांचं दुःख संकट या होळीत जळून जाईल. बस एवढीच प्रार्थना आहे फक्त देवाले आता. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा मग शांताबाईचे व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला तर. आणि तुम्हा सर्वांना होळीच्या आणि धुलिवंदनाच्या खूप खूप शुभेच्छा. उद्याचा आपला व्हिडिओ धुलिवंदनावर येणार आहे, तर हा व्हिडिओ, उद्याचा व्हिडिओ आणि हा व्हिडिओ जरूर पहा.